सर्वप्रथम माझा नमस्कार. माझे नाव श्रावणी वैभव गमरे आहे. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतापगडावरील पराक्रम या मुद्द्याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्याल अशी मी आशा बाळगते व माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करते. विजापूरच्या दरबारातील गोष्ट. शिवरायांच्या वाढत्या हालचाली ऐकून आदिलशाही दरबार थरथर कापू लागला, भिवू लागला. दरबारात झाडून सारे सरदार गोळा झाले. एक एक गाजलेले समशेर बहादर दरबारात हजर होते. आदिलशाही कारभार बघणारी बडी साहेबीन जातीने दरबारात हजर होती. दरबारासमोर महत्त्वाचा प्रश्न होता, शिवबाचा बिमोड कसा करायचा? बडी साहेबीन हिने दरबारातील सरदारांना खडा सवाल केला, सांगा कोण तयार आहे शिवाजीचा बंदोबस्त करायला? अख्खा दरबार शांत झाला. सगळीकडे शांतता पसरली. तेवढ्यात एक धिप्पाड देहाचा पुरुष आला. तो सरदार लवून मुजरा करत बडी साहेबींना म्हणाला, मी घेईन विडा शिवाजीला मारण्याचा. त्याने तबकातील विडा उचलत तो म्हणाला, शिवाजी कुठला शिवाजी? त्याला मी जिवंत कैद करून येथे पकडून घेऊन येतो आणि तसं न आल्यास त्याला ठार मारून इथे विजापुरी घेऊन येतोच म्हणजे येतोच. त्याने एक डाव आखला. त्याने रयतेचा छळ केला. तुळजापूर, पंढरपूर या देवस्थानांना उपद्रव दिला. रयतेचा छळ करून त्याला असे वाटले की शिवराय प्रतापगड सोडून खालती येतील, पण तसे झाले नाही. शिवरायांनी प्रतापगड सोडलाच नाही. खानाने दुसरा डाव आखला. त्याने प्रेमापणाचे सोंग घेऊन शिवरायांना निरोप पाठवला, तुम्ही माझ्या मुलासारखे, मला भेटायला या, आमचे किल्ले परत द्या, मी तुम्हाला आदिलशाहीकडून देवकी देतो. खानाचा डाव शिवरायांनी झटकन ओळखला. त्यांनी चपळाईने खानाला निरोप पाठवला, मला क्षमा करा, मी तुमचे किल्ले घेतले, मी तुमची माफी मागतो, तुम्ही मला भेटायला प्रतापगडाखालीच या, मला तिकडे येण्याची भीती वाटते. खानाने तो निरोप ऐकून खान हसला. वा, बहुत खुशी. आपली दाढी कुरवाळत तो मोठ्याने म्हणाला, एवढा मोठा शिवराय मला एवढा भीतो? तर तेव्हा शिवराय प्रतापगडाखाली गेले. खान तिथेच पोहोचला होता. खानाच्या भेटीसाठी शिवरायांनी शामियाना उभारला होता.
शिवराय शामियानात येण्यापूर्वीच खान तिथे येऊन मनोराज्य करत होता. खानाने शिवराय आत आल्यावर तो म्हणाला, "आओ शिवाजी, हमारे गले लग जाओ." शिवराय त्यांना भेटीसाठी गेला. एकामेकांना मिठी मारली. तेवढ्यात खानाने दगा केला. खानाने कटारीचा वार त्याच्या शिवरायांच्या अंगावर केला. शिवरायांनी चलखत घातल्यामुळे ते बचावले, परंतु खानाच्या एका शिपायाने शिवरायांना मारण्यासाठी कट्यारीचा वार केला. तो वार जिवाजी महाले यांनी स्वतःच्या अंगावर घेतला. म्हणून होता जीवा होता जीवा म्हणून वाचला शिवा ही म्हणच पुढे रुढू लागली. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.